नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. गेलतो तालुक्याला भावानं बहीण, आज होती सुट्टी दाजीला, बुधवार आज.
तांदूळ
तर मार्केटला सुट्टी असते, त्याच्यामुळे मग आज कसं आहे,
तांदूळ घेतलं का?
आज तालुक्याला गेल्यानंतर येताना काय भाजीपाला गज पिशवी भरून आणली. दाजी एकदा कामाला गेल्यानंतर काय होतं की टायमिंग मिळत नाही ना तालुक्याला सारखं जायला. आता काय होतंय तुम्हाला आता माहिती आहे, दाजी दहा साडे दहा आपलं अकरा साडे अकरा वाजता इथून आवरता आवरता टाईम होतोच. आणि मग तालुक्याला जायचं कधी आणि यायचं कधी माघारी, त्याच्यामुळं भाजीपाला चार पाच वाजता संध्याकाळी मंडई भरते ना तिथं, त्याच्यामुळं आपल्याला म्हणजे वेळ मिळत नाही ना जायला. म्हणून मग आज बुधवार सुट्टी होती, मग भाजीपाला आणला, कोथिंबीर हो का मेथी आणली. आता कोथिंबीर मी आणली हो का, दोन तीन कोथिंबीर आणल्या हो का, दहा दहा रुपयाला एक आहे. आता आपल्याला आपण कोथिंबीर टाकली होती तिथं, पण त्याला काय झालं, मवाच लय लागला सारखा सगळा मवाच धड निघाला मी काहीच व्हायना.
दहा दहा रुपयाची आहे.
हा दहा दहा रुपयाला एक वाटाणा आणलाय त्याला, अं, काय आलं आपलं भाताला आलं, कोबी, कोबी तर महागाचे भाऊ वीस रुपयाला एक गोळा आहे हो का.
पप्पा
पहिला दहा रुपयाला मिळायचा, पण आता वीस रुपयाला ते.
पप्पा
आता येताना तुम्हाला तर माहिती आहे, वांगी आवडतात आपल्याला,
मोठं घेऊन काहीतरी खाली सांडत तांदूळ.
वांग अंकुरचं वांग, काट्याचं वांग.
हो की हो की काळा दगड.
प्रत्येक वेळेस आपण बाजारला गेलो ना, भाजीपाला आणायला गेलो ना, की काट्याची वांगी घेऊन येतो. सगळ्यांनाच आपल्या अख्ख्या फॅमिलीला आवडतात आणि आपल्या भावा बहिणीला बी आवडतात. वांग्याचं कालवण, वा-, वांग्याचं कालवण म्हणजे एकच नंबर असते, भारी, नाद नाही करायचा वांग्याच्या कालवणाचा, बायको एकच नंबर करते. पण आता कसं आहे भावांना बहिणी, तुम्हाला तर व्हिडिओ येईनच बरं का बायकोचा, असं काय नाही. बघ आता आज टी शर्ट आणले दोन, कामात घालाय नव्हतं. आता मागच्या वेळेस गेलतो टी शर्ट आणाय, पण दाजीच्या खिशात नव्हता पैसा, आणि कपड्याच्या दुकानात गेलो, टी शर्ट घेतलं आणि पैसे नसल्यामुळं डायरेक्ट कॅन्सल केलं. आता होतं आपल्याकडे पहिले एक टी शर्ट, पण ती काय केलंय बघा ना, फाटलं होतं ती. आणि मग आता काय केलं दाजीने, आता कामात घालाय टी शर्ट नाही काहीच नाही, म्हणून मग त्याला तसंच घातलं आतापर्यंत महिनाभर मी ती टी शर्ट. मग काय होतं काय गोण्या रुत देत ना अशा पाठीवर फाटकं टी शर्ट असल्यामुळं. मग जरा कसं आहे, नवीन जाड आहे टी शर्ट ही, म्हणजे रुतत नाहीत गोण्या पाठीला. आता मागं तुम्हाला दाखवलं सगळं पाठाण आपलं सोडलं होतं ह्यानी गोण्यांनी. आणि मग त्याच्यात मी आता टावेल बी वापरायला लागलो आपलं, का कसं आहे डोक्यावर घेतला टावेल, गुंडाळा आपला डोक्याला, आणि मग काय होतं डोक्यात बी <coughs> घाण गुण जात नाही ना, माती कुती जी कांद्याची माती कुती असते ना ती जात नाही. मग संरक्षण आपल्या इथं. मग आता काय आता बरं आहे आता भावानं बहिण झाला मला चार पाच दिवस म्हणजे जवळजवळ आठ दिवस झाला त्रास झाला बरं का मला त्या कामात. म्हणजे बरेच दिवस झाला हमालीचं काम दाजीने सोडलं होतं ना, पण आता महिना दीड महिना जवळपास मी झालं कामाला जातो, त्याच्यामुळं आता काय नाही वाटत, कामाची सवय लागून गेली. पण एवढंच झालं की दाजी जरा तब्येत थोडी खराब झाली कामाला गेल्यापासून तिकडं. आता इथंचली कसं आहे भावानं बहिण हमालीची कामं करायची एवढी सोपं नाही, सगळी कष्टाची कामांना उगती कामं, उगत्या कामात कसं आहे जास्त त्रास होतो. पण हमालीनं ही पैसे मिळतात ना, हा याचं काय पैसे मिळतात. बरं मी म्हणतो त्रास झालेला व्हाय ना का झाला तर, पण पैसे मिळतात म्हणल्यावर काय अडचण आहे त्याला. आता दाजीला कसं आहे पहिल्यापासून सवय आहे, तुम्हाला सांगतो की उगते कामं करायची, आणि म्हणून आता मी काय केलंय उगती कामं झालेली इथं. आणि त्याच्यामुळं काय झालं आपल्याकडं आपलं म्हणजे सोशल मीडियावर जरा दाजीचं दुर्लक्ष झालेलं आहे सध्याच्याला. बरं व्हाय ना का झालं तर असं काय नाही आहे, ती बी लक्ष दिलं असतं सोशल मीडियावर, पण दाजीला तेवढा महिन्याला पगार बी पडत नाही ना. आणि मग आता आपले दोन तीन लेकरं बाळा खायची, बायको नाराज सारखी भांडण ताडान, हां, आणि त्याच्यापेक्षा आपलं सरळ एक नाम केशव कामाला गेलेलं बरं. काय म्हणायचं तुम्हाला मग? हं? आता आज बायकोला दवाखान्यात घेऊन गेलो होतो, एक्सरा काढला, एक्सरामध्ये तर काय सगळं नॉर्मलच निघाले. आणि पहिलं दोन एक्सरा काढलं होतं त्याच्यात तर डायरेक्ट शिरचोकअप म्हणजे असं मणक्यात गादी असते ना त्यात गॅप पडायला दाखवलेलं आहे. तर काय कळा बी काय व्हाय नाही. आणि मग बायकोचं तर मारणारं दुखत असं सुजलंय हे असं, आणि फन फन तर करतंय, काम तर नाही काय करता येत. तर बघू आता मग आज गोळ्या आणल्यात, गोळ्या आणल्यात आज डॉक्टरनी गोळ्या दिलेल्या आहेत. बघू आता फरक फिरक आठ दिवसांनी परत बोलले त्यांनी. आता पुढच्या बुधवारी दाजीला सुट्टी राहणार, पुढच्या बुधवारी परत आपण घेऊन जाणारच आहे बायकोला. आता त्याच्यात काय आहे भावानं बहिणी माहिती का, टी शर्ट भारी दिसतंय भावानं बहिणी, बायकोच्या पसंतीने घेतलंय बायकोनी, दुसरं एक आणलंय ती एक आता कसं आहे आता घातलं नाही आता, पण कामात आपल्याला वापराय टी शर्ट लागतच ना, घरी बी वापराय होतंय आपलं कामात बी होतंय आहे का नाही. पण बऱ्याच दिवसातून म्हणजे महिन्या दीड महिन्यातून तुम्हाला दाजी आज म्हणजे जरा आनंदाने सुखा समाधानाने जरा तुमच्या पुढं म्हणजे व्हिडिओ काढत बसलेला तुम्हाला दिसतोय. आता इथं मागं कसं होतं की मस्त वाटायचं की सोशल मीडिया आपलं दोन दोन तीन तीन दिवसातून व्हिडिओ टाकावा, पण काय व्हायचं की मी घरी बसलेलो दिसायचं त्यात लोकांना बघवत नव्हतं. कुठला बी माणसाला जर बसून जर पगार जर घेत असला तर त्याला ते माणसाला खटकत, असा विषय. आता मी घरी बसून पगार आपला व्हिडिओ टाकत होतो तर मग काय यांना रिकाम तिकडे काम धंदा नाही, आमकच नाही तमकं नाही, कुणी काय जी तोंडाला येईन ती दाजीला बोलत होतो.
पण आता सध्याच्याला कसं आहे भावांनो बहिणींनो, दाजी कामाला जातोय, जसं दाजीला जमन तसं दाजी व्हिडिओ टाकतोय, त्याला नाही इलाज आता. कामधंदा बघून आपलं, हां आपले लेकराबाळ समाधानी, आपली बायको समाधानी, कुणाची एक नाही, कुणाची एक नाही, कुणाची दोन नाही, काय नाही काय नाही, एक नाम केशव आपलं काम धरलंय दाजीने हलकं हलकं. आणि त्याच्यात कसं आहे, आपले भाऊ बहीण जे चांगले आहेत बघणारे व्हिडिओ ते बी दाजी खुश आहेत सध्याच्याला. पण असू द्या, दाजीला ज्यावेळेस सवड मिळेल ते त्यावेळेस दाजी अपलोड करणार. आणि त्याच्यात काय झालं की आता दाजी शक्यतो अपडेट राहत नाही, त्याच्यामुळं भावा बहिणीला व्हिडिओ बी टायमिंगला येत नाही. त्याला असं ते घ्या समजून दाजीला सदा सध्याच्याला कसं आहे भावानं बहिणीनं. आता त्याच्यात काय आहे माहिती का, असं वाटतं की एक दिवस सुट्टी असती, आपला आराम दिवसभर. पण तुम्ही बघताय दाजीला का आराम नसतोय, म्हणजे टायमिंगच नाही मिळत आरामाला, खरं सांगायची परिस्थिती. आता तुम्हाला सांगतो, आजचा दिवस तर गेला, उद्या उठायचं गाय गडबडणी, आणि सकाळच्या पारी मग गाय गडबड राहती, कामाला जायची ही ती करायची, त्याच्यामुळे टाईम मिळत नाही व्हिडिओ बनवायला. आता मग मी काय म्हणतो की मी आज व्हिडिओ टाकीन, उद्या टाकीन, परवा. आता तुम्हीच बघा, विचार करा किती दिवस झाला दाजीचा व्हिडिओ नाही. आता मी नक्कीच मी म्हणतो दोन तीन दोन तीन दिवसातून मी आज व्हिडिओ टाकत असेन तुम्हाला. आता दिवसभर आज मी घरी होतो. घरी म्हणजे कसं आहे, तुमच्या पूनम ताईला दवाखान्यात घेऊन गेलो होतो, अख्खा दिवस तर तिकडेच गेला. आता ह्या जास्त तब्येत खराब झाल्यामुळे तिचे कसं आहे, तिला गाडी बी चालवायचं म्हणलं की त्रास होतो तिला. आणि मग आता कसं आहे, दाजीवर लोड आला, काम बघायचं, घरचं बघायचं, इकडचं बघायचं, तिकडचं बघायचं, सगळंच बघायचं म्हणल्यानंतर दाजी लोड आला. पण जाऊ द्या, कसं आहे, बायको जरा दाजीवर आनंदात आहे, बायको आनंदात आहे, आपला नवरा कामाला जातोय रोज, पैसे पाणी येतात, बस घर परपंच चलतोय आपला, बस या समाधानी येते. आता भावानं बहिणी कसं आहे, आता तुम्हाला एक राहिलं बोलायचं. आज भावानं बहिणी नवीन वर्ष चालू झालंय. काल एकतीस डिसेंबरच्या तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या बी राहिल्या आणि सगळंच राहिलं. आज मी तुम्हाला सांगतो, सकाळी मी व्हिडिओ टाकाय पाहिजे होता, तर मला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा द्यायच्या बी होत्या मला. पण चला आता का व्हायना, पण आज मी देतोय तुम्हाला सगळ्या आपल्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा नवीन वर्षाच्या. तर जाऊ द्या, आता ही काय पोरीने मसाले भात टाकलाय पिलोने. मसाले भात तर सगळ्यांनाच आवडतो. मग त्याच्यात आपण म्हणजे तो सगळंच मटेरियल, वाटाणा, बटाट, फुलवर, टमाटर, परत मिरची कापून, कोथिंबीर, बरेच आयटम असतात त्याच्यात. परत तुम्हाला सांगतो <coughs> खडा मसाला म्हणजे कच्चा मसाला, नादच नाही करायचा असा भात होतो बा एकच नंबर. आता तुम्हाला काय भावानं बहिणी दाखवता नाही यायचं बरं का, अजून आताशी भात टाकला, आता ते भात शिजायचा कावा आणि तुम्हाला दाखवायचा कावा आहे का नाही, त्याला टाइम लागणार आहे. पण असू द्या, जाऊ द्या. आता इथून माग म्हणजे आता मस्त मसाल्याचा बिझनेस भावानं बहिणी चालू केला होता, सगळं काय केलं कोणती
ती भाजी द्या पप्पा इथं. भाजी.
नीट करायची का?
हम्म.
मी बी येतो नीट करायला मसाला आहे का नाही.
हम्म.
तर उद्याच्याला कसं आहे भाजी आपली डब्याला यायला त्याला म्हणजे न्यायसाठी म्हणलं भाजी पिलू करते नीट. आता त्यात काय झालं आता तिचं पिलूचं म्हणजे अभ्यास बी चालू आहे, सगळंच चालू आहे, घरातलं बघायचं. पण आता कसं आहे भावानं बनव बायको नीट असली तर काय थोडंच पोरीला करून दिलं असतं का घरातलं सगळं. आता इथं आत्तापर्यंत तिने सगळं काय केलेलं आहे असं काय नाही. पण आता तिचं कसं आहे दुखणं मागं तिच्या मागं ती काय मुद्दाम करते का काय करते का नाहीच, माणूस काय कोण मुद्दाम करीत नाही. माणसाच्या मागं दुखणं बाणं नसावा, खरं सांगायची परिस्थिती. काय म्हणायचे हां, मी म्हणतो माणसाला माणूस आहे ना, आता दाजी इथून मागं पाचशे रुपये कमी होता हाजरी, खरं सांगायची परिस्थिती. आणि त्याच्यात रेग्युलर काम नव्हतं लागत. आणि मग काय दाजी मग टेन्शन यायचं भावानं बहिणो की आपल्या घरात बा आपल्याला रेग्युलर काम पाहिजे, घरात पैसा आला पाहिजे. पण कसं का ना पण दिवस मी म्हणतो निघतच होतं ना, हम्म आहे का नाही. पण आता सध्याच्याला दाजी एक दीड महिना झाला कामाला जातोय, बर भक्कम आपल्या घरात बाजार हाट ही ती सगळं घेऊन आलोय, तरी दिवस चालतच ना. फक्त एवढंच की सुख समाधानाने चाललंय सगळ्या गोष्टी, आणि असंच असावं खरं सांगायची परिस्थिती. बरं चला जाऊ दे आता भावांनो बहिणींनो, कसं आहे आता जे आता मी काय जास्त काय बोलत नाही तुम्हाला आता, म्हणजे काय आहे माहिती आहे का, दोन तीन दिवसातून व्हिडिओ टाकतोय आज तुम्हाला. आणि माझी इच्छा काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, आता तुम्हाला काय रेग्युलरमध्ये दाजीचा व्हिडिओ येत नाही, तुम्हाला काय अपडेट राहत नाही दाजीचं, पण दाजीला समजून घ्या. जेवढं जा जास्त लोक बघत्यान तेवढं दाजीला इन्कम होईल, खरं सांगायची परिस्थिती. पण आता भावा बहिणीची चुकी नाही त्याच्यात, दाजी रेग्युलरमध्ये व्हिडिओ टाकत नाही त्याच्यामुळे झालेले आहे सगळ्या या गोष्टी. पण असू द्या, कारण काय होतं आपलं इकडचं काय दहा पाच रुपये, इकडून काय दहा पाच रुपये, दोन्ही कोण दोन्ही डगरीवर जरा असा हात ठेवला ना तरच परपंच वा इकून काय तिकून काय सगळं हँडल होतंय. आता मी काय झालं इथून मागं एकाच डगरीवर हात दिलता, त्याच्यामुळं जरा सगळं घोटाळा व्हायचा. आता दोन्ही डगरीवर बा बहिणींचं ऐकलं मी, असं काही नाही आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार मी बी चाललोय, आपलं कामधंदा तर कामधंदा. काय म्हणायचं भावानं बहिणी, बरं चला जाऊन दे भावानं बहिणी. आता काय टाकलाय भात, मस्त भूक लागली आता, पण जायशिवाय तर काय मार्ग नाही. सकाळी किती वाजता गेलो इथून? बारा साडेबारा वाजता, एक वाजली होती बरं का इथून निघायला. बारा वाजता काय तरी इथून निघालो आपण. आखा दिवस तर गेला तिकडंच. बघू आता उद्या सकाळ भावांना पण आला तुम्हाला व्हिडिओ, तसं तर प्रयत्न करणार दाजी व्हिडिओ टाकायचा, असं काही नाही तुम्हाला. चला मग बाय बाय सगळ्यांना. आणि नवीन वर्षाच्या परत एकदा सगळ्या आपल्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा.